माझं नाव निर्मला भालेराव. जिल्हा परिषद कार्यालयासमोर मी 26पासून उपोषणाला बसले आहे. तर आतापर्यंत कोणताही अधिकारी मला चौकशीसाठी आलेले नाही. या गंगापूर तालुक्याअंतर्गत दलित वस्ती, 15 वित्त आयोग व घन कचरा व्यापमापन तसेच Jal Jeevan mission, Nevargaon circle, Sillegaon circle, Warun circle, Shendurwada circle अंतर्गत शाखा अभियंता SN Patil, AV Daware, गट विकास अधिकारी सुहास वाघचौरे, ग्रामविकास अधिकारी GP Dhanwai, KR Gadu, RK Mule, VC Bhondwe यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भ्रष्टाचार बाबत गंगापूर तालुका नंबर 1वर आणून ठेवला आहे. माझं नाव निर्मला भालेराव. आता भगवान बनकर हे बोलतील.
भगवान बनकर. गंगापूर तालुका हा नेहमी काही ना काही कारणाने चर्चेत असतो. गंगापूर तालुक्यामध्ये 600 घरकुल घोटाळा आताच पाठीमागं उघड झाला होता. त्यानंतर पाणंद रस्ते, वैयक्तिक सिंचन विहिरी, गायगोठे, मोगणीच्या फायली अशा अनेक फायली 3000 संचिका गंगापूर तालुक्यातील गट विकास अधिकारी सुहास वाकचौरे यांनी अर्धवट कागदपत्र असलेल्या फायली मंजूर करण्यात आलेल्या आहे व दलित मागासवर्गीय लोकांच्या अनेक संचिका आहे. चक्रा मारून मारून दलित मागासवर्गीय लोक परेशान झालेले आहेत. त्यांच्या पूर्ण फायली धूळ खात पडलेल्या आहेत. अशा प्रशासकीय अधिकाऱ्याला आमची अशी विनंती आहे की गंगापूर तालुक्यामधील गट विकास अधिकारी यांच्या माध्यमातून जेवढ्या फायली होत आहे त्या सर्व बोगस होत आहे व दलित मागासवर्गीय सरासरी अन्याय होत आहे. गंगापूर तालुक्यामध्ये शिंगी पिंपरी असं गाव आहे. त्या गावामध्ये ग्रुप ग्रामपंचायतमध्ये एक शौचालय बांधण्यात आलं. त्या शौचालयामध्ये लेडीज आणि जेंट्स यांचं एकत्र शौचालय बांधण्यात आलेलं आहे. त्या त्या ठिकाणी लेडीजला ते जाण्यास लज्जा वाटते व लघुशंकेलासुद्धा जाण्यास लज्जा वाटते. त्या पाण्याची व्यवस्था नाही, काही नाही. फक्त मोगम 6 लाखाचे, 6 ते 7 लाखाचे फायली बाथरूम फक्त अवघ्या 50 ते 60 हजारामध्ये उरकून त्यामध्ये पैसे खाण्यात आलेले आहे. आमची शासनाला अशी विनंती आहे, आम्ही वारंवार उपोषण केले, निवेदन दिले, आंदोलन केले, परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे या ठिकाणी आज जिल्हा परिषद समोर उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. आमची मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करतो की या अधिकाऱ्याची स्पॉट पाहणी करून त्रयस्थ यंत्रणेमार्फत चौकशी करण्यात यावा, यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावा, यांना निलंबित करण्यात यावा. तोपर्यंत आमचं साखळी उपोषण चालूच राहील. भगवान बनकर.